30 हजाराची लाच घेताना कृषी विभागाचा अधिकारी जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची सांगलीत कारवाई. कडेगाव MIDC येथे शेतीच्या औषधाचा कंपनीला निरीक्षक अहवाल देण्यासाठी 30,000 रुपयांची लाच घेताना कृषी विभागातील जिल्हा गुणवत्ता निरीक्षक संतोष रंजना राजाराम चौधरी, वय 46, राहणार गणेश नमन अपार्टमेंट, धामणी रोड, विश्रामबाग, सांगली, गलांडेवाडी नंबर 1, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याला रंगेहात पकडलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली.
तक्रारदार यांनी कडेगाव MIDC plot number B 84, Shivajinagar येथे शेती औषधाची कंपनी सुरू करण्यासाठी 2023मध्ये MIDC कडेगावसोबत करार केला आहे. कडेगाव MIDC यांनी दिलेल्या जागेवर तक्रारदार यांनी पॅरेगॉन ग्री केअर या नावाची शेती औषध कंपनी स्थापन केली. त्याचे बांधकाम पूर्ण करून दिनांक 16 जुलै 2024 रोजी बांधकाम पूर्णतः प्रमाणपत्र कडेगाव MIDC कार्यालयाकडून प्राप्त केलं होतं. तक्रारदार यांनी या जागेवर शेती औषध कंपनी स्थापन करण्यासाठी डीलर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळावं यासाठी एका खाजगी एजंटामार्फत दिनांक 22 एप्रिल रोजी फाईल तयार करून घेतली होती. प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी फाईल पुणे येथील कार्यालयास पाठवावी लागते. तत्पूर्वी जिल्हा कृषी विभाग सांगली यांच्याकडून इमारतीचे निरीक्षण करून अहवाल प्राप्त करावा लागतो. हा अहवाल मिळवण्यासाठी तक्रारदार दिनांक 23 रोजी जिल्हा कृषी विभाग येथे गेले, तेव्हा निरीक्षक चौधरी यांनी इमारतीचा अहवाल देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 35,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज दिला. तक्रार अर्जानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पडताळणी केली. त्यानंतर गुरुवारी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमधील जिल्हा कृषी कार्यालय परिसरात सापळा रचला. निरीक्षक चौधरी याला त्याच्या केबिनमध्ये तक्रारदार यांच्याकडून 30,000 रुपये लाच घेतली असता रंगेहात पकडण्यात आलं. त्याच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक किशोर कुमार खाडे, विनायक भिलारे, अंमलदार ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, सुदर्शन पाटील, सलीम मकानदार, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सीमा माने, वीणा जाधव, विठ्ठलसिंग राजपूत, चंद्रकांत जाधव आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.